नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. आज पायी नर्मदा परिक्रमेचा आपला 53वा दिवस, अर्थात 22 फेब्रुवारी 2025 शनिवार. आज आपण सकाळी ठाडपठार, मध्य प्रदेश, जिल्हा अनुपपूर, 20वा जिल्हा लागलेला आहे आपल्याला. 20वा जिल्ह्यातून आपण आता प्रस्थान करत आहोत. आता अमरकंटक आहे 50 किलोमीटर. तर पुन्हा एकदा नवीन दिवस, नवीन रस्ता, नवीन प्रवास. आज आता हे पगदंडीचा रस्ता आणि अशा वाटाण्याची शेती, काही मसूरची शेती, काही आळाशांची शेती, अशा पद्धतीने हा रस्ता. आणि आपलं प्रस्थान आज सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी झालेलं आहे. आता अमरकंटक आहे 50 किलोमीटर. पुन्हा एकदा सर्वांना नर्मदे हर, जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि पुनश्च एकदा पायी नर्मदा परिक्रमेच्या 53व्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. नर्मदे हर. सूर्यनारायणचं दर्शन.